नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही रव्याची इडली बघितली, दहीची इडली बघितली, तांदूळाची इडली बघितली, खूपदा खूप प्रकारच्या इडल्या बघितल्या, पण तुम्ही केकची इडली बघितली का? आणि बघितली असेल तर कधी खाल्ली का? चला मग आज आपल्या चॅनलवर नक्की ही रेसिपी बघूया. त्यासाठी तुम्हाला पूजास किचन चॅनलवर म्हणजे ह्या रेसिपीवर शेवटपर्यंत टिकून राहायचं आहे. केकची इडली कशी करायची आणि किती चवदार होते हे तुम्हाला व्हिडिओमधूनच समजणार आहे. चला मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे मोकळा बाऊल, त्यात घेतलेला आहे मी व्हॅनिलाचं प्रेमिक्स. हे व्हॅनिलाचं प्रेमिक्स मी एक सपाट वाटी टाकलेली आहे, ती गाळूनच घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यात व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे. आता तुम्ही जर केक बनवत असाल तर तुमच्याकडे हे एसेन्स अवेलेबल राहील, नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. त्यात अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक असं बॅटर तयार करायचं, जसं की आपण ढोकळ्यासाठी आपण फक्त व्हॅनिला प्रीमिक्स एक वाटी, ती पण सपाट वाटी घेतलेली आहे, त्यानुसार अर्धी वाटी इतकं पाणी पुरेसं होणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडं तेल टाकून घ्या. मी इथे तेलाचा वापर थोडा केलेला आहे, एक दोन चमच आपल्याला तेल टाकायचंच आहे. त्याने बॅटरचा जो बेस आहे तो खूप छान फुलतो आणि खूप पंजी असा आपला बेस तयार होतो. तर जर तुम्हाला केक आवडत असेल किंवा त्याच्यातली क्रीम आवडत नसेल, नुसता बेस खावेसे वाटत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा. आणि आता हे व्हॅनिला प्रीमिक्स फेटून झालेलं आहे. आता मी हे इडली पात्रात याच्या इडल्या करून घेणार आहे. तर खूप छान रेसिपी आहे. सगळ्यात आधी मी कढाईमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. हो, मिठामध्येच आपल्याला इडली लावायची आहे. खाली मीठ गरम होतंय कढाईमध्ये, वरती वाफ कोंडलेली आहे. इडलीच्या पात्राला खाली तेल लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप दोन्हीतून काही लावलं तरी चालेल. आणि जे आपलं प्रीमिक्स आहे, बॅटर आपण तयार केलेलं आहे, ते चमच्याच्या साहाय्याने चार इडल्या पात्रांमध्ये असं भरून घ्यायचं आहे. आता एक एक करून मी असं बेक करून घेणार आहे. करेक्ट दहा मिनिट आपण कमी गॅसवर मस्त इडली करणार आहे. चला मग आता दहा मिनिट झालेली आहे. तुम्ही बघू शकता इडली टम अशी फुगलेली आहे. टूथपिकनी चेक करून बघितली आहे, मस्त कुठेही टूथपिकला बेस चिटकलेला नाही, म्हणजे आपली जी इडली आहे केकची ती परफेक्ट तयार झालेली आहे. आता ही थंड करायची आहे, मगच काढायची आहे बरं का. जर आपण गरम गरम काढायला गेलं तर ती फुटू पण शकते. तर तसंच झालेलं आहे, एक इडली गरम राहिलेली होती. तर बघा आता मी ही व्यवस्थित गार केलेली आहे आणि किती स्पंजी झालेली आहे, तुम्ही तर बघू शकता व्हिडिओमधूनच. तर आता मी एक चमच्याच्या साहाय्याने ही इडली मस्त काढून घेणार आहे. तर यात काय झालं, एक इडलीची वाफ अजून थोडी आतमध्ये गरम होती, त्यामुळे ती थोडीशी अशी तुटली गेली, म्हणजे खूप नाही पण व्यवस्थितच निघाली. खूप स्पंजी पण झालेली आहे, जाळीदार पण झालेली आहे. फक्त जेव्हा आपली इडली होते तेव्हा ही एकदम थंड होऊन द्यायची आहे. तर बघा इथे थोडीशी कट झाली आहे, पण काही नाही, एकदम व्यवस्थित आहे. आता जी तिसरी आहे, तिसरी आणि चौथी ही पण इडली मस्त आपण काढून घेऊया. तर तुम्हाला केकचा बेस आवडत असेल ना, नुसता बेस बर का, तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा. आणि यासोबत तुम्ही चॉकलेट गार्निश किंवा चॉकलेट ते पण सर्व करू शकतात, किंवा डेअरी मिल्कची कॅडबरी पण इतकी स्वीट लागते ना, खरंच खूप छान लागते, जबरदस्त अशी रेसिपी होते आणि झटपट होते. तर आता एका पातेल्यात पाणी तापवायला ठेवायचं आणि प्लेटीमध्ये थोडंसं दूध टाकून त्यात मी मेलोडीचे चॉकलेट टाकून घेतले आहे. तुम्हाला आवडत असेल त्या आवडीप्रमाणे तुम्ही ते चॉकलेटचा वापर करू शकता. कॅडबरी जरी टाकली ना डेअरी मिल्कची तरी खूप छान आपलं इथे चॉकलेट तयार होणार आहे. तर आता हे चांगलं वितळून द्यायचं आहे. मात्र ह्या प्लेटीमध्ये आपल्याला दूध आणि चॉकलेट टाकलेलं आहे, त्यात पाण्याचा एक द्रव पण जाऊन द्यायचा नाही. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि कुणाला वाटेल की हा चहाच आहे काय, नाही हा चहा नाहीये, तर एकदम चहासारखाच कलर आपल्या चॉकलेटला आलेला आहे. तर आता हे खळखळ असं उकळून घ्यायचं आहे आणि थोडासा घट्टपणा येऊन द्यायचा आहे. जेव्हा आपल्या ह्या चॉकलेटला घट्टपणा येतो ना तेव्हा इडली सोबत आहा जबरदस्त असे चॉकलेट लागतं. चॉकलेट आणि इडली, वा, तोंडाला खरंच पाणी सुटलं. आता ते थंड झालं की आपल्याला एक पायपिंग बॅग असेल तर ठीक, नाहीतर मग असे प्लास्टिक पिशवीत चॉकलेट भरून घ्या आणि हवी तशी डिझाईन काढून घ्या आणि त्यावर थोडे स्प्रिंकलचे बॉल टाकून सजावट करून घ्या. इतकी डेंजर आणि इतकी छान रेसिपी आजपर्यंत मी कुठेच बघितली नव्हती.
जो आपला व्हॅनिलाचं प्रीमिक्स उरलेलं होतं त्यापासून म्हटलं चला बेस प्रीमिक्स तसं फेकून न देता असं काहीतरी डोकं लावूया आणि मस्त केकची इडलीच करून टाकली. तर तुम्ही केकची इडली खाल्लेली नसेल तर लगेच तुमच्याकडे प्रीमिक्स असेल किंवा नसेल, तुम्ही घरच्या घरी पण प्रीमिक्स तयार करून अशी इडली नक्की बनवू शकता आणि ती एन्जॉय करू शकतात. कारण की आज आहे संडे आणि संडे स्पेशल हा धमाका तर व्हायलाच पाहिजे. तर चला मग रेसिपी थोडी पण आवडली असेल ना नक्की लाईक करा, कमेंट करा. पूजास किचनवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत खातपीत राहा, आनंदित राहा आणि हो, माझे व्हिडिओ असेच बघत राहा, नुसते बघू नका, पुढे पण शेअर करत चला. मग चला भेटू आता लवकरच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. Thank you.